नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. संजय राऊतांचं बरणं इतकं प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की नुकतीच त्यांनी म्हणजे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, अशी बडबड केलेली आहे की ट्रम्पला सुद्धा हे व्हाईट हाऊसमध्ये घुसून कसे मारतील, किंवा जसं तो अमेरिकेमध्ये उद्योजकांचा हस्तक्षेप सरकारमध्ये कसा वाढत चाललाय, लोक कसे रस्त्यावर येत चाललेले आहेत, आणि आपल्याकडं पण त्याच पद्धतीनं अदानी अंबानीवरती त्यांचा नेहमीचा राग आहे, त्याच्या नावानं बोंब मारलेली. Sanjay Raut इथं ते महाराष्ट्रातलं काही जेव्हा बडबड करतात ते आपण समजू शकतो. देशाच्या पातळीवरती पण ते बडबड करतात, अगदी भर संसदेमध्ये चुटक्या वाजवत कोण येतो बाळासाहेबांचं नाव घेणारा असंही ते <laughs> म्हणू शकतात. पण तो ह्यांचा तो हा सगळा मानसिक आधार आता देशाच्या सीमा ओलांडून परदेशामध्ये घुसलेला आहे. आता हसण्याच्या पलीकडे जाऊन क्यू करावी, क्यूच्या पलीकडे जाऊन काय करावं अशी परिस्थिती आहे. पण मुद्दा Sanjay Raut पुरता नाहीये. Sanjay Raut काय फार क्षुद्र क्षुल्लक व्यक्तिमत्व आहे, त्याच्यासाठी काय फार त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. पण या निमित्तानं हे बाकीचे सगळे डावे लिब्रांडू आहे, जगभरातले सोरोस फंडिंगवाले जे आहेत ते सगळे पुन्हा बोंबाबोंब करतायत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या सगळ्यांना डोनाल्ड ट्रम्प त्या सगळ्या लोकशाहीच्या मार्गातून निवडून आलेले आहेत हेच अजून पचलेलं नाही. जसं आपल्याकडं मोदींच्या बाबतीत झालेलं होतं, 1, 2, 3 सलग 3 वेळा मोदी पंतप्रधानपदी बसलेले आहेत, हेच आपल्याकडच्या कितीतरी तथाकथित लिब्रांडू विद्वानांना सहनच झालेलं नाही. लोकशाही आम्ही मानतो असं म्हणणारे प्रत्यक्ष लोकशाहीचा निर्णय ह्यांच्या विरोधामध्ये गेला तर मानतच नाही. त्यांनी आपण हे कितीतरी वेळा बघितलं की जे EVM machine Rajiv गांधीच्या काळात ज्याला मान्यता मिळालेली होती, काँग्रेसनी पहिली 2004ची निवडणूक ज्या EVM वरती घेतलेली होती त्या EVMचा सलग दोनदा त्यांना फायदा झाला आणि ते स्वतः सत्तेवरती आले, ते काँग्रेसवाले. 2014 पासून मात्र कसं EVM कसं बेकार आहे, EVM कसं ह्यांच्या हातामध्ये गेलेलं आहे, भाजपने सगळ्या संस्था कशा विकत घेऊन टाकल्यात, खिशात टाकलेल्या आहेत, मोदी कसे हिटलर आहेत आणि देशामध्ये हुकुमशाही कशी आहे, अघोषित आणीबाणी कशी, हे आपण सगळं पाहत आलो. म्हणजे हे जेव्हा ह्यांचा फायदा होतो, ह्यांच्या बाजूने निकाल लागतो, सर्वोच्च न्यायालयात जेव्हा निकाल लागतो तोपर्यंत सगळं नीट असतं. संजय राऊतांनी याचं उत्तर द्यावं की 2019 पर्यंत त्यांचा पक्ष अधिकृतरित्या NDAचा भाग होता. 2014 ते 19 या संपूर्ण 5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात असो नाही तर देशामध्ये असो, जी काही धोरणं राबवल्या गेली त्या सगळ्यामध्ये तुम्ही त्याचा भाग होतात. राजीनामे खिशात घेऊन तुम्ही फिरत होतात. मग जर तुम्हाला असं वाटत आहे की देश अदानी अंबानीकडे गहाण टाकलेलं आहे, तर मग या 5 वर्षातलं त्यांचं एक वक्तव्य असं कोणी मला शोधून दाखवा. फक्त म्हणलं ना, Sanjay Raut काहीच मुद्दा नाहीये.
उद्धव ठाकरेंचं किंवा शिवसेना तेव्हाचा जो एकसंध पक्ष होता त्या पक्षाच्या कुणाचंही मला हे तुम्ही वाक्य दाखवा, किंवा आज जे शिवबाठामध्ये आहेत त्यांचे जे 15-16 आमदार आणि 8-9 खासदार आहेत ते सगळे कोणाचे तुम्ही वक्तव्य दाखवा 2014 ते 19 या काळामध्ये अदानी अंबानीच्या विरोधात. अदानी आणि अंबानी ह्यांना ज्या ज्या काही फॅसिलिटी सगळ्या भेटल्या त्या काँग्रेस तेव्हाच नाही, अगदी आता सुद्धा ज्या तेलंगणामधल्या जमिनीच्या वादाचा मोठा म्हणजे भडका उडालेला आहे त्या तेलंगणामधले त्यांचे नवीन मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अदानी बरोबर आत्ता ताबडतोब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर करार कसे केले ह्याचे फोटो आणि ते सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. कुठल्या तोंडानं Sanjay Raut बोलतायत आणि संजय राऊतच्या बरोबरीनं बाकीचे सगळे किंवा बाकीच्यांच्या बरोबरीनं Sanjay Raut, आणि ते कमी पडलं म्हणून काय तुम्ही आता व्हाईट हाऊसमध्ये घुसायला लागलात. अमेरिकेतली लोकशाही आणि अमेरिकेतले उद्योगपती आणि त्यांचे कोणाचे कसे काय लागेबंदी आहेत हा वेगळा विषय आहे. ते तुम्ही उगाच फुकट भारताशी जोडू नका आणि परत परत तीच ही डाव्यांची भाषा वापरू नका. उद्योजकांना विकून टाकलेलं आहे, 2-4 फक्तच कुटुंब देश चालवा लागलेले आहेत. ही भाषा जुनी नाही, म्हणजे ही भाषा जळकट मळकट कचरा म्हणजे पूर्णपणे संपून गेली, निसंदर्भ होऊन गेली भाषा आता ही. कुठल्या अदानी अंबानीचं आणि कुठल्या मोठ्या उद्योजकांचं नाव घ्यायची गरज नाहीये. ज्या पद्धतीचं रस्त्यांच्या कामांचं एक मॉडेल नितीन गडकरींनी उभं केलं ते मी आताच म्हणत नाहीये. महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार होतं आणि पहिला Mumbai Pune एक्सप्रेस वे जो तयार झाला होता तो नितीन गडकरींच्या डोक्यातला होता आणि त्याच्यासाठी ज्या पद्धतीचा टॅक्स गोळा झाला, लोकांनी जे पैसे दिले, बिल्ट ऑपरेट आणि ट्रान्सफर नावाची जी संकल्पना आली आणि मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही सोयी सवलती दिल्या तर लोक त्याच्यासाठी पैसा द्यायला तयार आहेत हे प्रत्यक्ष आकड्यातून सिद्ध झालं. आणि तरी तुम्ही तीच भाषा वापरता की अदानी अंबानी. आता एक नवीन मला आत्ताच कळलेली माहिती म्हणजे नांदेडमधून अहमदाबादला सरळ विमानाची सेवा उपलब्ध झालेली आहे. नांदेडसारखं छोटं गाव आहे आणि तिथून फार कमी ठिकाणी खरं तर फ्लाईट्स आहेत अजून, तिथलं विमानतळच पूर्णपणे अजून वापरात आहे अशातला काही प्रकार नाही. त्यावेळी तिथले उद्योजक अहमदाबादच्या उद्योजकांशी हे करून एक नियमितपणे फ्लाईट कशी चालू होतील हे पाहतात. कशामुळं, काय पोटेन्शियल आहे, हे कोण लोक आहेत? नांदेडमधले सर्वसामान्य उद्योजक आणि त्याही ठिकाणचे सर्व हे काय अदानी आणि अंबानी त्यांना विमानामध्ये फुकट चकरा मारायला लागलेत. वंदे भारत सारख्या रेल्वे वेगवेगळ्या ठिकाणाहून सुरू झाल्या आणि कमी वेळामध्ये तुम्ही पोहोचायला लागला, त्याच्यामुळे त्याच्यासाठीचे जे दर आहेत जास्तीचे ते पण लोक मोजायला तयार आहेत. कोण लोक आहेत हे? काय अदानी अंबानी रोज बसून त्याच्यामध्ये फेऱ्या मारायला लागलेत वंदे भारतमध्ये?
हे कोण भाषा वापरायला लागले नेमकं? उलट सर्वसामान्य लोकांना त्यांच्या सेवा दुसरीकडे जास्तीत जास्त लवकर पोहोचवणं, ही जी सगळी वाहतुकीची साधनं तयार झाली, इन्फ्रास्ट्रक्चरल सगळ्या संरचना उभ्या झाल्या, त्याच्यामुळे सगळ्यांना हे सोपं होत चाललेलं आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या सेवा आपल्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्यासाठीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. तंत्रज्ञानामुळे उलट गोरगरिबांना, दलितांना, उपेक्षितांना, ग्रामीण भागाला एक वरदान ठरलेलं आहे. एक साधं मोबाईलच्या ॲपचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. ऑनलाईन ट्रान्सफर झाल्याच्या नंतर तुमचं हे जे सगळी भंकस, सगळी जी अर्थव्यवस्थाच्या नावाखाली बँकिंग म्हणून तुम्ही जे करत होता त्याचं राष्ट्रीयकरण केलं होतं, खेड्यापाड्यात बँक देऊ म्हणलं होतं, आपण ते काही करू शकलो नाहीत. ATM उघडू म्हणलं आपण ते ATM उघडू शकलेलो नाही जागोजागी. छोट्या छोट्या गावांमध्ये अर्थव्यवस्थेचं जी कुंठितून पडलेली होती, पैसा खेळत नव्हता, कारण की तिथपर्यंत बँकिंग व्यवस्था आम्ही देऊ शकलेलो नव्हतो. पण तंत्रज्ञानामुळे फक्त त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलचं नेटवर्क दिलं की त्या ठिकाणचे पैसे ट्रान्सफर व्हायला तातडीनं सुरुवात झाली. आत्ताची गोष्ट ही करोनापासूनची. तुम्ही अदानी अंबानीचं नाव घेऊन बंबा मारायला लागला, सगळीकडे मोबाईलचं नेटवर्क उपलब्ध झालं, ते कोणीही करो, त्याचा फायदा सर्वसामान्य अगदी भाजीवाल्यासारख्या सर्वसामान्य असा जो छोटा मोठा सर्व्हिस सेवा उद्योग करणारा माणूस असतो त्याच्यापासून ते गडगंज म्हणजे अंबानीपर्यंत, अदानीपर्यंत. मग हे तुम्हाला दिसत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या वेळी असं तंत्रज्ञान उपलब्ध झालं, ते सर्वसामान्य लोकांना वापरण्यात आलं, त्याच्यामध्ये स्पर्धा खुल्या झाल्या आणि त्याचा वापर करून घेऊन आपला छोटा मोठा उद्योग व्यवसाय जे काही करायचा आहे त्याच्यासाठी त्याचा फायदा व्हायला लागला. त्याच्यामुळे हे जे करणारा किंवा करू देणारा जो कुठला पक्ष असेल त्याच्या मागे लोक उभं राहत आहेत. मग ते अमेरिका असो, युरोप असो की भारत असो, रशिया युक्रेन असो, कुठेही जा तुम्ही जगभरामध्ये. आणि ह्याच्या नेमकं उलट तंत्रज्ञानाला जे अडथळे आणतायत, विकासाला जे अडथळे आणतायत, त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये लोक का चाललेले आहेत? महाविकास आघाडीच्या काळामध्ये Mumbai तले सगळे गुंतवणुकीचे प्रकल्प ठप्प होऊन का पडले होते? का नाही उत्तर देत ह्याचं महाविकास आघाडीचे नेते किंवा हे उद्धव ठाकरेचे समर्थक सगळे? संजय राऊतांचं तोंड उचकटेल का आता बोलायला हे, की सगळेच्या सगळे Mumbai च्या विकासाचे प्रकल्प कोरोनाच्या काळामध्ये महाविकास आघाडीचे तुमचे हे तथाकथित लाडके वर्ल्ड बेस्ट सीएम घरबसे असलेले घरकोंबडे त्यांच्या काळामध्ये का नाही झाले? तुम्हाला आता व्हाईट हाऊस दिसतं आहे, त्या व्हाईट हाऊसमध्ये घुसून काय करा काय नाही, तुमच्या मातोश्रीमध्ये कोण कधी घुसलं होतं किंवा तुमचे लाडके सीएम त्या मंत्रालयात का नाही घुसले याचं उत्तर द्या. व्हाईट हाऊसमध्ये कोण घुसलं ते नंतर बघूत. संपूर्ण कारकिर्दीमध्ये 2 का 3 वेळा फक्त तुमचा लाडका सीएम वर्ल्ड बेस्ट घरकोंबडा फक्त 3 वेळा त्या मंत्रालयामध्ये घुसला होता.
Sanjay Raut जे बोलायला आहेत ना, Sanjay Raut ठेवा बाजूला, पण या निमित्तानं हे जे सगळे तंत्रज्ञान विरोधी आहेत, विकास विरोधी आहेत, सर्वसामान्य लोकांचं भलं होतं आहे, त्यांना किमान काहीतरी जाण येते आहे, दिसतंय, तेव्हा ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली. कारण की लोक शाणे झाले म्हणजे लोक तुम्हाला बिलकुल गिनणार नाहीत. संजय राऊतांच्या बडबडी मागचं, असंबद्ध बरळण्यामागं, मनोविकृत असल्यासारखं बोलण्याच्या पाठीमागं ते तर सोडाच, पण बाकीची सगळ्यांची जी मानसिकता आहे ना, हे विकास विरोधी, ती उघडी होती आहे. आणि हे जसं जसं लोकांना जास्तीत जास्त कळत जाईल तितके तितके हे लोक हळूहळू निसंदर्भ होत जातील, नंतर ते ह्यांना कोणी विचारणार सुद्धा नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.